जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला मुख्याधिकाऱ्यांकडून केराची टोपली. अमरावती जिल्हा प्रतिनिधी अनिल गौर यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार अंजनगाव सुर्जी शहरातील नागरिकांना सुखसुविधेच्या दृष्टिकोनातून शासन मोठ्या प्रमाणामध्ये निधी पुरवतं, परंतु त्या निधीचा दिलेल्या नियमावलीमध्ये शहरातील नागरिकांना उपयोग होतोय का की दुरुपयोग याची मात्र पडताळणी न होताच परबाह्य अहवाल सादर केले जातात, अशी शहरातील नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. तर शहराच्या विकासात्मक दृष्टिकोनातून खर्च करण्यात येणारा शासन निधीचा गैरवापर हा स्वहित जोपासण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, यावर समाजसेवक तथा पत्रकार श्रीकांत नाथे यांनी 18 ऑक्टोबर 2024 जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलं होतं. त्यावर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत नमूद केलेल्या मुद्द्यांवर सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले होते आणि त्याचा अहवाल सादर करण्यास मुख्याधिकारी यांना सांगण्यात आलं होतं. परंतु सदर निवेदनावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही मुख्य अधिकारी यांनी केली नसून जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून सदर विषय कार्यवाही तर सोडा, परंतु अद्याप समाजसेवक नाथे यांच्यासोबत संवाद सुद्धा साधला जात नाही. त्यामुळे मुख्याधिकारी यांचे पद मोठं आणि लक्षण खोटं असं निदर्शनास येत असून प्रशासक म्हणून खरंच नागरिकांना कितपत न्याय देत आहेत आणि एक प्रशासकीय अधिकारी या पदावर राहून स्वहित जोपासण्याचा प्रयत्न सुरू असल्याची पावती देत असल्याचं शहरात चित्र दिसत आहे.